नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे साबुदाण्याचं थालीपीठ. ज्यांना थालीपीठ येत नाही, थालीपीठ मोडतं करताना, त्यासाठी आज टिप्ससहित मी थालीपीठ करणार आहे. आता हा साबुदाणा जर असा मोकळा झाला तर यात तुम्ही थोडंसं पाणी घाला किंवा असाच न वापरता ज्यांना ज्यांचं थालीपीठ मोडतं, ज्यांनी पहिल्यांदाच करायला घेतलं आहे किंवा जास्त वेळा के करत नाही त्यामुळे सवय नाही, त्या त्यांनी आता हा मिक्सरमधून अर्धवट बारीक करा. हा असा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तुम्हाला जास्त बारीक हवा असेल तरी तुम्ही केलं तर तुमचं थालीपीठ चांगलंच होईल. मी अर्धवट बारीक केलाय. यात आता दुसरी टीप म्हणजे यात साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट खूप बारीक करून घालायचं, मोडायला नको म्हणून थालीपीठ सलग होण्यासाठी धान्याचं कूट बारीक करून घालायचं. तिसरी टीप म्हणजे तुम्ही तवा, नॉनस्टिक तवा घ्यायचा शक्यतो साबुदाणा थालीपीठ करायला, आणि मिरचीऐवजी तुम्ही तिखट वापरा आणि मिरची वापरायचीच असली तर ती बारीक करून घाला, तुकडे नका घालू, त्या तुकड्यांमुळे पण मोडायची शक्यता असते. आपण आता तिखट घातलंय, मीठ घातलंय, चवीनुसार मीठ, आणि जिरेपूड पण तुम्ही बारीक करून घाला, अख्खे जिरे घालू नका. हे सगळं कशासाठी तर आपले पी थालीपीठ मोडायला नको म्हणून ह्या गोष्टी या मी अशा चार पाच टिप्स सांगितल्या. आणि आता बरंच काही अजून यात आपण शिकणार आहे थालीपीठ चांगलं होण्यासाठी. आता आपण हे भिजवून घेऊ. आता आपण पीठ आता हे साबुदाणा भिजवून घेऊ. आपण आता यात सगळं घातलंय. तुम्हाला मिरची घालायची असेल तर जास्त जरा बारीक करून घाला, क्रश करून घाला मिक्सरमध्ये. हे आपलं साबुदाणा आता भिजवून झालाय. आपण आता तव्याला शेंगदाणा तेल ग्रीस केलंय मी. आता आपण थालीपीठ थापायला घेऊ.
आपण गोळा करून थालीपीठ. आणखीन एक टीप म्हणजे न मोडण्यासाठी तुम्ही थालीपीठ डायरेक्ट तव्यावरच थापा. थोडं हाताला पाणी लावत जा मध्ये मध्ये थापताना. कापडावर किंवा प्लॅस्टिक कागदावर थापून मग तव्यावर टाकण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही गार तवा असताना गार तव्याला तेल लावून तुम्ही तव्यावरच थापलं तर तुमचं थालीपीठ मोडायची शक्यता आणखीन कमी होईल. आणखीन एक टीप म्हणजे यात तुम्ही थालीपीठ थापून झाल्यावर एकच होल करा, जास्त होल करू नका, चार किंवा पाच. आता आपण थालीपीठ गॅस चालू करून तव्यावर ठेवलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि त्यावर आपण आता झाकण ठेवू. आता आपलं थालीपीठ झाकण काढलंय, कलर चेंज झालाय, म्हणजे वरून आता शिजलंय आपलं थालीपीठ, पण काढायची घाई करायची नाही. हे बघा, आता आपण जर असं बघायला गेलं, असं उलटायला गेलं तर तसं होत नाहीये, आत शिरत नाहीये स्पॅच्युला, म्हणजे हे अजून आपण काढायचं नाहीये. जेव्हा काढायचं असतं तेव्हा असा सलग आत जातो आणि थोडंफार असं वर येतं उचटण्याबरोबर. त्यामुळे आता अजून होऊ द्यायचं, घाई करायची नाही. गॅस मिडियमच ठेवायचा कारण साबुदाणा लवकर करपतो. उलटताना घाई करायची नाही. हे बघा, आता या साईडनी असं उचललं जातंय आणि असं सहज हलतंय, तरी पण आपण थोडं ठेवू आणि इकडनं बघू. हे बघा, अजून थोडं पांढरंच आहे, खाली ब्राऊन झालं की मग आपण उलटायला घेऊ. एक आता मी हे मोठा स्पॅच्युला घेतलाय, आता आपलं थालीपीठ उलटू शकणार आहे आपण. हे पहा, हे एका साईडनी झालं, फ्लिप केलं आपण. हे पहा, आपलं आता खरपूस होणार आहे हे, आपलं थालीपीठ खरपूस होणार आहे हे पण आपल्याला कळतच आहे. हे पहा, हे छान फिरतंय, हलतंय छान तव्यावर, म्हणजे हे आपलं आता क्रिस्पी पण होणार आहे. आणि आता खाली बघू आपण, अजून ब्राऊन करू शकता तुम्ही, म्हणजे आणखीन छान खरपूस होईल. आपण उलटायला घाई केली नाही पहिल्यांदा, त्यामुळे आपलं छान झालं. आता मोडायची शक्यता कमी असते जर उलटायला घाई नाही केली तर. आता आपलं हे दोन्ही बाजूनी झालंय, आपण आता हे काढून घेऊ. आता मी हे दुसरं थालीपीठ थापलंय, मुद्दाम छोटं थापलंय, तुम्ही यापेक्षा पण छोटं थापू शकता, म्हणजे सलग होईल. आता आपण हे गॅसवर दुसरं पण थालीपीठ करायला ठेवू, झाकण ठेवू आपण. थालीपीठ वरच्या साईडनी झाकणाच्या कसं शिजलं हे बघायचं असेल तर फरक दाखवते. हे पांढरं जे आहे हे कच्चट आहे आणि हे जे कलर बदलला आहे इथे शिजलंय.
हे बघा, हे थालीपीठ आता आपल्याला उलटायचं आहे. हे बघा, सरकतंय, असं सलग सरकलं आणि असा स्पॅच्युला पूर्ण गेला, आपण असं बघायचं खालून. अजून जर ब्राऊन होऊ द्यायचं असेल तर आपण ठेवू, म्हणजे छान क्रिस्पी होईल. आणि आपण या गोष्टी फॉलो केल्या तर आपलं थालीपीठ व्यवस्थित परफेक्ट होईल. आणि साबुदाणा अर्धवट शिजवल्यामुळे साबुदाणा ज्यांना आवडत असेल असा खायला त्यात, तर त्यांनी अर्धवट मिक्सरमध्ये करा. जास्त पूर्ण मॅश केला मिक्सरमध्ये तरी छानच लागणार आहे. आपण बारीक जिऱ्याची पावडर घालायची, मिरची क्रश करून किंवा तिखट घालायचं फुटू नये म्हणून थालीपीठ. आणि शक्यतो अजूनही छोटं केलं तर तुम्ही उलट असे दोन तीन एकदम यावर छोटे छोटे थालीपीठं करू शकता एका वेळेला. आणि तुम्हाला थोडं मोठं करायचं असेल तर या गोष्टी पण तुम्ही फॉलो करा की नॉनस्टिक तवा घ्यायचा, त्यावर तेल वापरायचं. तूप का नाही वापरायचं, जर तुम्हाला डब्यात न्यायचं असेल तर तूप तूप जरा थिजतं ना तर ते थालीपीठ पण नंतर थोडं चिवट लागतं. त्यापेक्षा तेल वापरलं ना, ज्यांना डब्यात न्यायचं आहे त्यांनी किंवा घरी खाताना सुद्धा, तर तेलामुळे चांगलं लागतं नंतरसुद्धा चवीला. आता बघा छान वरून शिजलंय. या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर आपल्याला थालीपीठ फुटायची शक्यता खूप कमी आहे. आता यानंतरच्या हा पहिल्या प्रकार झाला. अजून एका प्रकारात मी दाखवणार आहे की थालीपीठ न फुटता परफेक्ट कसं करायचं, याचा दुसरा भाग मी आता नंतर करणार आहे अजून एक व्हिडिओ याचा, तो पण तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल.
हे आपलं साबुदाणा थालीपीठ रेडी आहे, ट्रिक आणि टिप्स आणि ट्रिकसहित. आता मी या यासाठी अजून यामध्ये वेगळ्या प्रकारे करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. ते पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.